शिवाजी महाराजांचं स्वराज्य संपलं, सगळ्यांना वाटलं. आता इथे स्वराज्य हिटरची परिस्थिती सध्या तशीच आहे. सगळ्यांना असं कमबॅक कसा असावा तर असा असावा. आणि हा कमबॅक झालाय, हा कमबॅक झालाय. आणि या कमबॅक मध्ये नाव एक ताकद होती आणि त्या ताकद ताकदीचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. अडचणीत सापडल्यानंतर आम्हाला शिवाजी महाराज हे नाव जरी आठवलं ना, ऊर्जा प्रकट होते. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्या, नाही रक्त पेटलं तर बोलायचं. शिवाजी महाराजांचं नाव नाव घ्या, अंगावरती शहारे नाही फुलले तर बोलायचं. शिवाजी महाराजांचं नाव घ्या, अंगावरती खतर शहारे येतात, रक्त पेटलं पेटलं आणि षटकार आला. या दरम्यान पुन्हा फटका चांगला, पाठीमागे क्षेत्ररक्षण मिसफील्ड होते, पाठीमागे क्षेत्ररक्षक, एक सिंगल झाली कंप्लीट. दुसऱ्या धावेसाठी कॉल, दुसरी झाली. वा, good running between the wicket. एकाहत्तर टू विन आहे. या दरम्यान इनसाइड आउट केलेला शॉट, क्षेत्ररक्षक पाठीमागे धावेल, एक सिंगल होईल कंप्लीट. दुसऱ्या धावेसाठी कॉल आणि दुसरी धाव पाहता पाहता इथे होते कंप्लीट. दोन धावा आणि दोन धावा धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती सोळा धावा धावफलकावरती आहेत. आपल्या जवळच आहे. आता विजयाचं तोरण यात खेळाडून बांधलंय का? खूप चांगला चेंडू बघायला मिळतोय, खूप चांगला चेंडू आहे. फलंदाज खूप जास्त सफल झाला होता.
नाही लई अधिकारी अरे तो शेवटी आपल्या भागातला त्याचं नाव आहे.
या दरम्यान इथे वाईड चेंडू सामन्यामध्ये आता बघतोय, हे वाईड चेंडू फलंदाजी टीमसाठी खूप महत्वाचे आहेत. सन्माननीय ट्रेझरी अधिकारी सन्माननीय.